धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा म्हणत छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मरक्षणासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. रयतेचं राज्य, रामराज्य, शिवराज्य याची देही याची डोळा इकडच्या लोकांनी पाहिलं. गेले काही दिवस टीव्हीला बातम्या ऐकतोय की काही ख्रिश्चन धर्माचे लोक गावोगावी ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये सुद्धा घरोघरी फिरतायत आणि लोकांना असं सांगतायत, लोकांना ब्रेनवॉश करतायत की ख्रिश्चन धर्म कसा सर्वश्रेष्ठ आहे आणि लोकांना आमिष दाखवली जात आहेत धर्म परिवर्तनासाठी, धर्मांतरासाठी. लोकांनी हिंदू धर्म सोडावा आणि ख्रिश्चन धर्मामध्ये यावं यासाठी जे काही षडयंत्र चालू आहे ना या देशामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये, मराठी माणसं, आमच्या मराठी माणसांना, भोळ्या बाबड्या मराठी जनतेला, जे काही ग्रामीण भागातले आहेत त्यांना गोडगोड बोलून त्यांच्या मनामध्ये विष कालवून त्यांची धर्मांतर केली जात आहेत. आता दोन दिवसापूर्वी बातमी आली होती, पोलिसांनी असाच एक अमेरिकेवरनं कुठून तरी आला होता, तो परदेशातून आलेला, इकडेच्या लोकांना इकडे गावोगावी घराघरामध्ये फिरून ख्रिश्चन धर्मामध्ये लोकांना धर्मांतर करण्यासाठी सांगत होता.
येशूलाच देव माना, येशू व्यतिरिक्त इतर कुठलाही देव नाही. ख्रिश्चन धर्मात प्रवेश केल्यास सुख समृद्धी लाभेल असं सांगत धर्मपरिवर्तनाचा प्रयत्न केल्याबद्दल एका अमेरिकी नागरिकाला पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली. पिंपरी कॅम्पमध्ये धर्मांतराचा हा प्रकार समोर आला. अमेरिकन नागरिकासोबत एका भारतीय वंशाच्या नागरिकाला देखील पिंपरी पोलिसांनी अटक केली आहे. शेफर जाविन जेकॉब आणि स्टीवन विजय कदम अशी अटक करण्यात आलेल्या या दोघांची नावे आहेत. हे दोघेही पिंपरी कॅम्प परिसरात फिरून नागरिकांच्या घराबाहेर जायचे. त्यांना घराबाहेर बोलवून येशूविषयी माहिती देत होते. ख्रिश्चन धर्म किती श्रेष्ठ आहे, ख्रिश्चन धर्म वगळता कुठलाच धर्म महत्वाचा नाही, या विश्वात केवळ येशूच आहे, इतर धर्म केवळ कथा आहेत, इतर देवांना न मानता तुम्ही फक्त येशूलाच माना असे सांगून हे दोघेही धर्मांतराचा प्रयत्न करत होते. याशिवाय धर्मपरिवर्तन करण्यासाठी नागरिकांना पैशांचं देखील आमिष दाखवलं जात होतं. दरम्यान काही सजग नागरिकांच्या लक्षात हा संपूर्ण प्रकार आला आणि त्यांनी पोलिसांना त्याची माहिती दिली. त्यानंतर पिंपरी पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेत गुन्हा दाखल केलाय.
काल सकाळी साडे अकराच्या दरम्यानची ही घटना आहे. त्यामध्ये फिर्यादी सनी बन्सलाल दनानी जो पिंपरी गावामध्ये राहणार आहे, त्यांनी आम्हाला इन्फॉर्मेशन दिली की एक तीन नागरिक त्याच्या घरी आले होते आणि त्यांनी एक पी डी एफ दाखवली त्यांना आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ख्रिश्चन धर्मप्रसारक आहोत, केवळ प्रभू येशू हेच एकमेव देव आहेत, इतर देव अस्तित्वात नाही आहेत आणि तुम्ही धार्मिक परिवर्तन केल्यावरती तुम्हाला आम्ही भविष्यात आर्थिक सहाय्य करू, अशा स्वरूपाचा कथन केल्याने हा फिर्यादी आमच्याकडे अप्रोच झाला. हे जे तीन धार्मिक प्रसार करणारे नागरिक आहेत त्यापैकी एक जुवेनाईल मुलगा आहे, विधी संघर्षित बालक आहे आणि एक जो आहे स्कॅफर जेविन जेकब हा कॅलिफोर्निया अमेरिका इथला नागरिक आहे, अमेरिकन सिटीझन आहे. आणि त्याचप्रकारे स्टीवन विजय कदम हा आपला पिंपरी गावामध्ये अजमेरा कॉलनीमध्ये राहणारी इसम. अशा तीन लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावरती भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे नव्याण्णव, त्याचप्रमाणे foreign act section fourteen C आणि फोर्टीन बी या अन्वये आम्ही गुन्हा दाखल केला. आता पुढील कारवाई चालू आहे.
त्याच्या आधी हा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. दोन मुली ज्या फिरो फिरत होत्या गावोगावी, लोकांच्या लोकांना लोकांच्या मनामध्ये ख्रिश्चन धर्माचं महत्व पटवून सांगत होते.
अहो, पण आम्ही बायबल स्टुडंट आहे आणि आम्ही बायबल
इथे तुम्ही विद्यार्थ्यांना म्हणजे तुम्ही का विचारत होते कोणी ख्रिश्चन आहे का?
आम्ही कारण आम्हाला वाटलं इथे असतील असं. आम्ही काय फोर्सफुली किंवा असं काय बोलत नाही.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा तुमचं,
नाही, आम्ही का सांगू?
नाव सांगा ना तुमचं.
पण तुम्ही जबरदस्ती आमचा व्हिडिओ का काढताय? तुम्ही नाही काढू शकत.
व्हिडिओ का? बजरंग दल सदस्य आहे मी.
तुम्ही नाही काढू शकत व्हिडिओ.
का बरं नाही काढू शकत?
नाही काढू शकत.
धर्मांतरण चालू आहे इथं, आमचं तेच काम चालू आहे.
नाही, असं काय नाही आंटी, आम्ही तुम्हाला फोर्स काढा व्हिडिओ.
का बरं नाही काढू शकत?
आंटी, तुम्हाला फोर्स केलं नाही ना?
बोल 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 बोल.
जस्ट क्वेश्चन विचारलं ना आंटी, फक्त प्रश्न विचारलं, फक्त प्रश्न विचारला.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा. दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
चल ग अस्मिता.
इकडे इकडे इकडे.
म्हणजे गुप्तपणे धर्मांतर चालू आहे, धर्मांतर. आपल्या मराठी लोकांना आमिष दाखवून धर्मांतर केली जात आहेत. त्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवलाय. महाराष्ट्रातले जेवढे मराठी लोक आहेत, माझे हात जोडून नम्र विनंती आपणा सर्वांना, या लोकांना बळी पडू नका. हे येतील तुमच्याकडे, तुम्हाला आमिष दाखवतील, आम्ही तुम्हाला हे देऊ, आम्ही तुम्हाला ते देऊ, पैसे देऊ. स्वीकारायचा नाही. हिंदू म्हणून जन्म घेतलाय, जन्मभर हिंदू म्हणूनच जीवन जगायचं. याच हिंदू धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःची अख्खी हयात घालवली धर्मरक्षणासाठी. तेव्हाही तेच प्रकार चालू होते. लोकांना जबरदस्तीने धर्म बदलायला लावत होते. काहींनी मुस्लिम धर्म स्वीकारला, काहींनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. त्या काळामध्ये धर्मांतर तर होतच होते, जनतेवरती अत्याचारही होत होते. शेवटी महाराजांना हा हिंदवी स्वराज्याचा खटाटोप करावा लागला. आमच्या छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान दिलंय, बलिदान. औरंगजेबाने त्यांना ऑफर दिली होती, इस्लाम कबूल कर म्हणून सांगितलं होतं, पण आमच्या छत्रपती संभाजी महाराजांनी प्राण सोडले, अत्याचार सहन सहन केला, चाळीस दिवस मरण यातना भोगल्या, पण हिंदू धर्म नाही सोडला. आमच्या समर्थांनी फार छान लिहिलंय, धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. आमचे शंभूराजे म्हणाले ते धर्म एक आस्था है और आस्था बदली नहीं जाती औरंगजेब. त्या आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान आठवा. हा आपला इतका पवित्र धर्म हिंदू धर्म, तो धर्म सोडून तुम्ही इतर धर्मामध्ये जाताय का फक्त पैशांसाठी? मी तुम्हाला सावध करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय आज. हे जे काही प्रकार चालू आहेत ना, फार भयानक प्रकार चालू आहेत. हळूहळू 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 लोकांमध्ये गुप्तपणे गोडगोड बोलून धर्मांतर केली जात आहेत. आधीच हिंदू धर्माच्या मागे काही संकट लागलेली नाहीयेत. आज जर राम मंदिर व्हायला साडेपाचशे वर्ष लागली, त्यात जर अशी धर्मांतर होत राहिली कसं चालायचं? आम्ही अखंड भारताची स्वप्न बघतोय, हिंदू राष्ट्राची स्वप्न आम्ही बघतोय, आणि आमचे हिंदू लोक जर असे धर्मांतर करत करत राहिले कसं चालणार? हे हिंदू राष्ट्राचं स्वप्न साकार करायचं असेल ना, या अशा गोष्टींना बळी पडू नका. मग जर तुम्हाला कोणीही असे प्रकार जर दिसले, कुठेही दिसले, तुमच्याकडे आले किंवा इतर कोणाकडे समजा जर कोणी असं धर्मांतरासाठी जर प्रयत्न करत असेल, त्या क्षणी जवळच्या पोलीस स्टेशनला फोन करून तक्रार करा किंवा शंभर नंबरला कॉल करून माहिती द्या. ते कारवाई करतील त्यांच्यावरती. आपल्याला कायदा हातात नाही घ्यायचा आहे, पोलिसांनाही माहिती द्या. हे असे काही प्रकार जे चालू आहेत, पोलीस ते प्रकार थांबवतील, त्यांना अटक करतील, त्यांच्यावरती कारवाई करतील. पण आपण जागरूक राहावं, सावध राहावं, याच्यासाठी म्हणून मी आपणास कळकळीची नम्र विनंती करण्यासाठी आज मी आपल्या समोर हा व्हिडिओ बनवतोय, आपल्या समोर आलोय. सावध राहा, सतर्क राहा. हिंदू धर्म रक्षण हे आपल्या हातात आहे. आपला धर्म टिकावा, आपला धर्म वाचावा असं वाटत असेल ना, आपण सावध राहिलं पाहिजे. कुठच्याही आमिषाला बळी न पडता कुठच्याही प्रकारचं धर्मांतरण होता कामा नये. आणि जर कुठे दिसत असेल तर ते रोखलं पाहिजे, तक्रार केली पाहिजे पोलीस स्टेशनला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. प्रतिभश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनो शिवशिष्य मुद्रा भद्राय राजते.